नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला भयानक हकालपट्टी दिसणार आहे शिवानीची. इकडे आपण पाहतो की सत्याचा विजय करून तिलोत्तमा पुढे सगळं सत्य आणून आणि ऐश्वर्याचा खरा चेहरा ज्यावेळेस पुराव्यासकट सावली ही तिलोत्तमा समोर आणते, त्यावेळेस आता तिलोत्तमा खरा चेहरा शिवानीचा समोर येताच या दोघींची कशी हकालपट्टी करते हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर प्रेक्षकांनो, सारंगचे रक्षण करण्यासाठी सावली आता दुर्गावतार घेऊन सारंग आणि सावली दोघांच्याही आयुष्यात वादळ बनून आलेल्या त्या मूर्ख शिवानीचा कसा खेळ संपवते हे आपण जाणून घेणार आहोत. त्यामध्ये आता सारंगला मिळवण्यासाठी शिवानीने मेहेंदळ्याच्या घराचा दरवाजा गाठलेला असतो. इतकंच नाही तर तिलोत्तमाला विश्वास मिळवून तिलासुद्धा आपल्या जाळ्यात ओढलेलं असतं आणि या सगळ्यात मोठी डील ऐश्वर्यासोबत करून तिची हात मिळवणी करत सारंगला मिळवण्यासाठी आता वाटेल त्या मार्गावरून शिवानीने जाण्याची तयारी दाखवलेली असते. त्यासाठी आता तिलोत्तमाला कसं इम्प्रेस करायचं, तिला इम्प्रेस करायचं आणि ऐश्वर्याला या कंपनीची मालकी बनवणार या जोरावर शिवानीने सारंगला मिळवण्याचा जोरदार प्रयत्न चालू केलेला असतो. त्यासाठी आता दसऱ्याच्या दिवशी शिवानीने मेहेंदळ्याच्या घरी गेम खेळण्यासाठी सगळ्यांना तयार केलेलं असतं. त्या गेममध्ये काही करून काही करून तिला सारंगला जवळ ओढायचं असतं, त्याच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये त्याला अडकवायचं असतं. त्यासाठी आता शिवानीने आणि तिच्या पीएने सुद्धा मोठ्या सिथापीने हा आणि हा हातचालाकी करून शिवानीला तिचा सारंग हा कपल पार्टनर मिळवून दिलेला असतो. आणि हे सगळेजण आता त्या गेम्सविषयी सगळं काही आता इकडे सावली, तिलोत्तमा, ऐश्वर्या सगळ्यांना आता शिवानी सांगते आणि कसा गेम खेळायचा सगळं सगळं सांगते. पाच कपलच्या जोड्या सगळ्यात अगोदर तोंडात चमचा म्हणजे लिंबू चमचा ग्लासमध्ये टाकायचा हा गेम सुरू. आणि इकडे सारंग शिवानी तर इकडे सावली आणि तिलोत्तमा हे दोघे कपल जिंकलेले असतात. आता त्या खेळ रंगलेला असतानाच आता नवीन नवीन गेम्स इकडे मात्र आपण शिवानीने अरेंज केलेले बघतो. सगळ्यात अगोदर आता तो ग्लासमध्ये लिंबू टाकायचा गेम होताच. आता तीन पायाची शर्यत सुद्धा शिवानीने ठेवलेली होती. त्यामध्ये दोन्ही कपल्सचे पाय बांधून खेळायचा असा तो गेम असतो. इकडे सारंग समोर बसलेला असताना शिवानी सारंगकडे एक टक नजरेने बघू लागते. बाकीच्या वेळीसुद्धा ती कपल गेम खेळत असताना त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न, खांद्यावर हात ठेव, कमरेवर हात ठेव असं करून त्याचा प्रेमाचा आस्वाद घेते. पण हे सगळं चालू असतानाच याचं लक्ष आता सावलीकडे जातं. शिवानी बघतच असते. शिवानी ही सारंगच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, त्याला आपलं बनवण्याचा प्रयत्न करते. आता मात्र सावलीने तिचा डाव ओळखला. तिथे मात्र सावलीला काही बोलता येत नाही. आणि शेवटचा गेम असतो की एका रेषेच्या पुढे जाऊन दोन्ही कपलने त्यांच्या तोंडाभोवती फुगा ठेवून पुढे पुढे जायचं. आणि ती स्पर्धा खेळत असताना शिवानी आणि सारंग यांच्या गालामधला फुगा ठेवतात आणि दोघे एकमेकांना धरत तो फुगा आरपार सीमारेषेच्या पुढे ढकलतात. शिवानी ही सारंगच्या अगदीच जवळ आलेली असते. हे सगळं बघताच आता सावलीला खूपच राग येत असतो, तिला खूप त्रास होत असतो या गोष्टीचा. सावलीला आता शिवानीचा खरा चेहरा समजलेला असतो आणि त्याच वेळेस त्याच वेळेस जोगतिनीचे वाक्य आता सावलीला आठवते. जोगतिनीने सांगितलेलं असतं की संकट तुझ्या घराच्या भिंतीच्या आतमध्ये शिरलंय आणि जर तू तुझ्या सौभाग्याला वाचवणार असशील, वाचवायचं असेल तर त्या संकटाला दोन हात करावे लागतील. आणि हे आठवता क्षणी आता सावलीने दुर्गेचा अवतार धारण केलेला असतो आणि त्या क्षणी राग असह्य होऊन सगळा संयम तुटून सावली शिवानीचा हात धरते आणि जोराने तिला ढकलते, आता बेडरूममध्ये घेऊन जाते. जोगतिनीने सांगितल्याप्रमाणे आता आपल्या सौभाग्याचं रक्षण आपल्यालाच करायचं हे लक्षात येताच सावली रागाच्या अवताराने शिवानीला म्हणते, हे बघा तुमचा सगळा खेळ सगळा खेळ मला समजलाय आणि तू कशासाठी या घरात आली आहेस हे देखील आता मला चांगलंच समजलंय. तुझे मनसुबे मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. शिवानी, एक गोष्ट लक्षात ठेव, सारंग सर माझा नवरा आहे, त्यांच्या जवळ जाण्याचा जर तू प्रयत्न केला तर मी हे कधी खपवून घेणार नाही. तेव्हा आता सावलीचा हा दुर्गावतार बघून शिवानी सावलीला समजावू लागते, अगं सावली तसं काहीच नाही आहे, माझं ऐकून तरी घे. सावली म्हणते की मला आता काहीच ऐकायचं नाही आहे, कारण सगळं काही ऐकण्याच्या पुढे गेलंय. ऐकण्यापेक्षा मी सगळं माझ्या डोळ्यांनी बघितलंय ना, तर त्यावरती माझा सगळा विश्वास बसलाय. सावली म्हणते आता काही ऐकायचं नाही, सारंग माझा नवरा, त्याच्यापासून तू दूर राहायचं, चार हात लांब, त्याच्या लांब राहिली नाहीस तर गाठ माझ्याशी आहे. शिवानी त्यामुळे आता शिवानीला मोठा धक्का बसतो. सावली म्हणते की मी तुला फायनल वॉर्निंग देते, यापुढे जर तू सारंग सरांच्या अंगाला हात जरी लावला तर माझ्याशी गाठ आहे, असं आता रागाच्या अवतारात डोळे मोठे करून सावली तिथून बोलते आणि निघून जाते. इकडे आता सावलीने शिवानीवरती इतकी पाळत ठेवलेली असते. इकडे शिवानी तळपायाची आग मस्तकात जाऊन मोठा जळफळाट करत असते. त्यानंतर शिवानी ही आता तिच्या बेडरूममध्ये जाते आणि ऐश्वर्याला बोलावते. आता शिवानीला खूप राग आलेला असतो आणि त्याच वेळेस त्याच वेळेस शिवानी बेडरूममध्ये जाता क्षणी ऐश्वर्या तिच्या मागे मागे जाते. आणि प्रेक्षकांनो, इकडे आपण पाहतो सावलीसुद्धा त्यांच्यावर पाळत ठेवून असते. इकडे आता बेडरूममध्ये येताच सगळी हकीकत शिवानी ऐश्वर्याला सांगू लागते. ऐश्वर्या म्हणते की शिवानी, मी तुला सांगितलं होतं ना, ती मुलगी खूप स्मार्ट आणि हुशार आहे, ती काहीही करू शकते. तर शिवानी म्हणते मलासुद्धा वाटलं आजपर्यंत मला जे मिळवायचं होतं ते मी काही केलं तरी मिळवते, पण आता या सावलीला ना मी काही सोडणार नाही. तर शिवानी म्हणते की ऐश्वर्या, आता आमच्यामध्ये चांगलीच लढाई जुंपली आहे, आता मी तुला सांगते, तुला मी रूपम कॉस्मेटिकची मालकीन या टोटल महेंदळ्याच्या एम्पायर बिझनेसवर तुझं नाव लावून देईल. हे ऐकताच आता ऐश्वर्या एवढी खुश होते. इकडे आता शिवानी म्हणते की त्या तिलोत्तमा सकट त्या सावलीला कसं संपवायचं आणि कसा बाहेरचा रस्ता दाखवते ना, आता तू बघ. हे सगळं ऐकताच ऐश्वर्या मात्र एवढी खुश झालेली असते आणि हे सगळं रागारागाने शिवानी ज्यावेळेस बोलते त्यावेळेस आता दरवाजात येऊन थांबलेली सावली तिचा मोबाईल चालू करून शिवानीचा सगळा व्हिडिओ रेकॉर्ड करते. शिवानी म्हणते काही जरी झालं तरी मी सारंगला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून मिळवणार म्हणजे मिळवणारच, पाहास तू आता. आणि त्या बदल्यात ऐश्वर्या आता तू मला मदत करायची आणि मी तुला या महेंदळ्याच्या बिझनेसचं एम्पायर क्वीन करून टाकेल.
जी ऐश्वर्या इतकी खुश होते, त्याच वेळेस व्हिडिओ आता सावलीच्या हाती लागलेला असतो आणि रागाच्या रुद्रावताराने आता सावली पुन्हा शिवानीचा हात धरून शिवानीला तिलोत्तमासमोर आणते. तिलोत्तमाला आता हे सगळं भयानक दृश्य तो व्हिडिओ दाखवून धक्काच बसतो. आता खडबडून सावली बोलू लागते. आता सावली म्हणते, एक मिनिट तिलोत्तमा मॅडम, खरं काय खोटं काय हे अगोदर बघा आणि नंतर मग काय करायचं ते ठरवा. सारंग, चंद्रकांतराव, तारा सगळेच तिथे आलेले असतात आणि लगेच आता सावली तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवते, तिलोत्तमाला दाखवते. आणि जेव्हा आणि जेव्हा आता सारंग तिलोत्तमा तो व्हिडिओ बघतात त्याच वेळेस शिवानीचा खरा चेहरा, तिचे खरे दात तिलोत्तमासमोर आलेले असतात. सावलीने तो व्हिडिओ दाखवून खरी शिवानी तिलोत्तमाच्या समोर आणलेली असते आणि तो व्हिडिओ बघताच तिलोत्तमाचा राग उफाळून येत ती सुद्धा रुद्रावताराने कमरेला पदर खोचून तिलोत्तमा शिवानीचा हात धरते आणि भरल्या अंगावरच्या कपड्यानिशी भरपटत ओढत तिलोत्तमा आता शिवानीची घराच्या बाहेर हकालपट्टी करते. आणि त्यानंतर मित्रांनो, त्यानंतर तिलोत्तमानी हकालपट्टी करून शिवानीला दाखवली असते तिची खरी जागा. सगळं तिचं खरं रूप तिलोत्तमासमोर आलेलं असतं. तिलोत्तमा आता कसा सून म्हणून सावलीचा स्वीकार करणार हे मित्रांनो आपल्याला मालिकेच्या पुढच्या भागातच पाहायला मिळेल. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.